नमस्कार शेतकरी मित्रांनो, पोया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, पुणे, पुणे पिंपरी, येवला. त्याचबरोबर मित्रांनो या ठिकाणी बाजार समिती lasalgaonची उपबाजार समिती विंचूर मार्केट यार्डामध्ये काय बाजारभाव चालू आहे आणि 2600 रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जरूर बेल म्हणजे घंटा विसरू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्ड दिनांक 1 जून 2024 रोजी एकूण आवक 145 कांदा गाड्यांची झाली. सुपर गोळा कांदा 2500 ते 2600 रुपयापर्यंत चालू आहे. मोठा कांदा 2300 ते 2400, मोकळ कांदा 2100 ते 2200, मीडियम कांदा 1900 ते 2000, गोलटा कांदा 1700 ते 1800, गोलटी कांदा 1500 ते 1600, चिंगळी कांदा 1200 ते 1300, जोड कांदा 1000 ते 1100. श्री शैलीरप्पा जावळे सोलापूर या ठिकाणच्या लाईव्ह अपडेट आहे. त्यानंतर बाजार समिती आपण बघत येवला या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी आज 1 जून 2024 येवला या ठिकाणी उन्हाळा कांद्यासाठी आवक 4500 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2040, सरासरी 1750 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. त्यानंतर बाजार समिती lasalgaon विंचूर उन्हाळा कांद्यासाठी 8400 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2200, सरासरी 2000 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी लोकल कांद्यासाठी आवक 12 क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी 1000, जास्तीत जास्त 2000, सरासरी 1500. पुणे मोशी लोकल कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1800, सरासरी 1200 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. येवला या ठिकाणचे 2040 रुपयापर्यंतचे मार्केट आहे. धन्यवाद. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट येईल. कांदा संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाच्या घडामोडी सर्वात अगोदर पोहोचण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले असणार आहे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा ज्या का माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील. धन्यवाद.